shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील प्रेमदान हडको परिसरात मोटारीतून गुटखा विक्री करण्यासाठी आणलेल्या एकास तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून मोटारीसह पाच लाख बारा हजार चारशे छत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अनिकेत पोपट दळवी असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना बावीस जुलै रोजी माहिती मिळाली की न्यू प्रेमदान हडको सावेडी येथे एक व्यक्ती पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंध असलेली सुगंधी तंबाखू व गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगून आहे. त्यानुसार गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी प्रेमदान हडको परिसरात सापळा लावला असता संशयित कार दिसून आले. नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्या प्रकरणी येथील आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने मनोज वासुमल मोतियानी यांना अटक केली आहे. त्याला बुधवारी न्यायालयासमोर हजर केले जाणार आहे. बँकेचा तत्कालीन सहाय्यक मुख्य व्यवस्थापक मनोज वसंतलाल फिरोदिया याने कुवत नसतानाही तारण मालमत्तांचे वाढीव दराचे मूल्यांकन अहवाल घेऊन कमाल मर्यादेचे कर्ज मंजूर करण्याची शिफारस केली. तसेच प्रवीण सुरेश लहारे याने तीन कोटींचे कर्ज घेऊन ती रक्कम संशयित आरोपी मनोज वासुमल मोतियानी याच्या खात्यात वर्ग केल्याचे व त्यातून जागा खरेदी झाल्याचा आरोप आहे. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये सोमवारी दोनशे साठ क्विंटल विविध फळांची आवक झाली होती. यामध्ये डाळिंबाची सर्वाधिक एकसष्ट क्विंटल आवक झाली होती, तर डाळिंबांना प्रति क्विंटल एक हजार ते चौदा हजार रुपयांपर्यंत भाव मिळाला. मोसंबीची एकतीस क्विंटल आवक झाली. मोसंबीला प्रति क्विंटल एक हजार ते चार हजार रुपये असा भाव मिळाला. तर संत्र्यांची अडीच क्विंटल आवक झाली होती. संत्र्यांना प्रति क्विंटल दोन हजार ते दहा हजार रुपये भाव मिळाला. तर पपईची चौदा क्विंटल आवक झाली होती. पपईला प्रति क्विंटल एक हजार ते तीन हजार रुपये असा भाव मिळाला आहे. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीत अननसाची जोरदार क्विंटल आवक झाली होती. अननसाला प्रति क्विंटल सोळा हजार ते पाच हजार रुपये इतका भाव मिळाला आहे. तर सफरचंदाची साडेपाच क्विंटल आवक झाली होती व सफरचंदाला प्रति क्विंटल अकरा हजार ते तेवीस हजार रुपये भाव मिळाला. सावेडी परिसरातील तब्बल एक हेक्टर पस्तीस आर इतक्या क्षेत्रफळाची बिनशेती जमीन खोट्या कागदपत्रांच्या आधारे हडप केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तब्बल चौतीस वर्षांपूर्वीचा हा गैरव्यवहार पुन्हा एकदा समोर आल्याचे स्थानिकांमध्ये प्रचंड संताप पसरला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी सध्या सुरू आहे. या प्रकरणाचा अहवाल लवकरच पाठविण्यासाठी फाईल अप्पर तहसीलदारांकडे वर्ग करण्यात आली आहे. मात्र मुहूर्त सापडेना या कारणांवर कारवाई लांबणीवर टाकल्याने प्रशासनावर दोषींना वाचवण्याचा आरोप होत आहे. शेख मतीन आलम बशीरुद्दीन यांनी सह जिल्हा निबंधक मार्केट यार्ड रोड माळीवाडा व दुय्यम निबंधक कार्यालय यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केली आहे.
शहरातील झारेकर गल्ली सबजेल रस्ता येथील एका एक्केचाळीस वर्षीय महिलेने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मीनाक्षी राजेंद्र विघ्ने असे मयत महिलेचे नाव असून त्यांनी पहाटे तीन वाजेच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेतल्याचे प्राथमिक तपासात समोर आले. घटनेनंतर त्यांचा भाऊ गणेश सदाशिव वनवे यांनी त्यांना तेथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस एम शिंदे यांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. या घटनेबाबत पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास सुरू आहे. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.